आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बरोबर आहे. सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी यासाठी मला माहिती होतं Deepak Borhadeची दखल सरकार घेणार नाही, म्हणून चोवीस तारखेला आम्ही एका इशारा मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि आपण सर्वांनी पाहिला या जिल्ह्यातील ऐतिहासिक सर्व गर्दींचे उच्चांक मोडणारा अतिविराट असा हा ऐतिहासिक मोर्चा झाला. या राज्याच्या इतिहासात सुद्धा धनगर जमातीच्या आंदोलनातला अतिभव्य जनसमुदाय जमला होता आणि निश्चितच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या या सर्व मल्हार मावळ्यांची जागृती, त्यांचा उद्रेक या ठिकाणी सरकारने पाहिला. आणि काल अर्जुन भाऊ खोतकर असतील, उदय सामंत साहेब असतील, ही मंडळी इथं आल्यानंतर त्यांनाही आम्ही विनंती केली होती की आपण आमचं म्हणणं सरकार दरबारी मांडावं आणि त्यांच्या बोलण्यानुसार काय चर्चा झाली मला माहिती नाही, तर कदाचित यांच्या पुढाकारानं पालकमंत्री नामदार पंकजाताई, नामदार गिरीश भाऊ महाजन आणि या जिल्ह्याचे माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब हे आणि यांच्यासोबत आणखी काही येणारे असतील असे ही मंडळी येणार आहेत अशी माहिती मला मिळाली. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करेल की जे संविधानात आहे, जे देवाभाऊंनी सुद्धा मान्य केलंय देण्याचं दोन हजार चौदाला, तर या संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी करून देवाभाऊंनी दिलेला शब्द पाळावा. सोबतच आता चर्चा होईल त्यावेळेस मी सांगेल, परंतु आमच्या या मागणीमुळं आदिवासी समाजाचा कुठेही उद्रेक होण्याचं किंवा त्यांना काही त्रास होण्याचा अजिबात नाही. म्हणून सरकारने या गोष्टीकडं अत्यंत सकारात्मकपणे पाहून हा शेवटचा लढा आहे, या पद्धतीनं शेवटच्या लढ्याला न्याय द्यावा. आमच्या आम्ही भांडलो, आमचा बाप भांडला, आमचा आज्या भांडला, आमच्या तीन तीन चार चार पिढ्या या संघर्षात गेल्या. आमची विनंती आहे मायबाप सरकारला की आमच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा हा संघर्ष देऊ नका. माझ्यासारख्या शेकडो बांधवांनी उपोषणं केलं, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, हजारो आंदोलनं झाली, समाजाचा वेळ वाया जातो, पैसा खर्ची पडतो, हे फायद्याचं नाही. त्याच्यामुळं शासनाने आता अंत न पाहता त्वरित या संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी करून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.